Gandhavarta news, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
या ठिकाणी काउंटडाऊन सुरू होत आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते
इथनं जोरात पळून काय उपयोग नाही.
मान्यवरांच्या शुभ हस्ते फ्लॅग ऑफ होणार आहे. काउंटडाऊन सुरू. Twenty, nineteen, eighteen, seventeen, sixteen, fifteen, fourteen, thirteen, ten, eleven, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. यानंतर मान्यवर
सगळ्यांनी सात किलोमीटर धावणे. आहे. सर्वांनी तयार राहायचे. Get ready. वीस, एकोणवीस, अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, गो.
ब्लॅक.
आठ, नऊ, आठ, सात, सात, पाच, चार, तीन, दोन, एक.
सर्व स्पर्धकांना सूचना आहे की पंधरा वर्षा आतील मुलं पहिल्यांदा सात वर्षा पुढील महिलांनी पुरुष होतील, नंतर आपण.
स्पर्धेत आलेले त्याला टाळ्या वाजवून कौतुक करायचे सर्वांनी. झालं असेल कौतुक करायचे सर्वांनी त्याचं टाळ्या वाजवून.
तीन, दोन, गो. हळूच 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 हळूच, व्यवस्थित नीट जा.
तीस वर्षापुढील पुरुष सात kilometre, third ranker Nitin Hanumant Godse, second rank medal, प्रावीण्य प्रमाणपत्र आणि टी शर्ट देऊन या सर्व विजेत्यांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार होत आहे. आणि फर्स्ट रँकर प्रियंका ज्ञानेश्वर भोसले. सर्व मान्यवरांच्या.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.